लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 18 मार्चच्या भागामध्ये कला आता स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी बरोबर युक्ती लावत सगळ्यांना आता वेठीला धर रोहिणी, राहुल, नैना या सगळ्यांची कारस्थानं कशी उघडकीला आणणार सगळं सगळं. राहुल गेम खेळत बसलेला असतो आणि त्यावेळेला नैना आणि रोहिणी रूममध्ये येतात आणि आता नैना सांगते एकच महिना त्यांच्याकडे आहे, या एक महिन्यात लवकरात लवकर आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. यावरती मग आता रोहिणी म्हणते, राहुल तू काय बसलायस, तू सुद्धा या सगळ्यामध्ये काहीतरी हे कर ना, तू सुद्धा आयडिया सुचव. राहुल म्हणतो, सध्या मला काही आयडिया सुचत नाहीये, मला आता सध्या शॉवर घ्यायला जाऊ दे. असं म्हणत तो आता अंघोळीला निघून जातो. त्यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते, रोहिणी बघितलंस, याला या सगळ्यामध्ये अजिबात काही पडलेलं नाहीये, म्हणजे आता याने ना कसलंही विचार नाही करत, आपल्यासोबत काहीतरी युक्ती करायची तर नाही, त्याला शॉवरच्या ठिकाणी जायचंय. असं म्हटल्यावरती आता इकडे अचानकपणे रोहिणीच्या लक्षात येतं, हा शॉवर, गिझर. असं म्हटल्यावरती नैना म्हणते काय झालं. यावरती आता इकडे ती सांगायला लागते की या सगळ्यामध्ये ना माझ्या डोक्यात युक्ती आली, आपण ना अद्वैतच्या रूममधला गिझर आता चालू ठेवायचा आहे. अद्वैतच्या रूममधला गिझर चालू ठेवला की आपण एक गोष्ट करू शकतो की हे सगळं कलाने केलंय आणि कला किती बेजबाबदार आहे ही गोष्ट सुद्धा आपण सांगू शकतो. आणि त्याच्यातच आता अजून एक ट्विस्ट आणायचा. असं म्हटल्यावर ती नैना म्हणते, हो पण त्या गोष्टीला उपयोग काय. यावर ती इकडे सांगायला लागते, रोहिणी अगं आपण एक काम करूया की या सगळ्यामध्ये ना हे कलाच्या अंगावरती शेकेल प्रकरण असं बघूया. गिझर चालू ठेवल्यामुळे ज्या वेळेला अद्वैत आतमध्ये जाईल त्यावेळेला त्याला चटका लागेल आणि कला किती बेजबाबदार आहे. यावरती आता इकडे नैना सांगते, नाही ना, तो इतका परफेक्शनिस्ट आहे की तो चटका लागून घेणारच नाही, तो आता बघायला लागेल इकडे तिकडे आणि चटका न लावून घेता तिला ओरडेल. यावरती आता इकडे रोहिणी सांगते, मग असू दे ना, हा सुद्धा एक पॉइंटच आहे की तो परफेक्शनिस्ट आहे आणि या सगळ्यामध्ये तो परफेक्शनिस्ट असून आता ही कशी हे आहे हे सगळं सगळं आपल्याला दाखवता येईल ना, चल. असं म्हणत दोघी जणी आता इकडे ज्या वेळेला कला आणि अद्वैत रूममध्ये नसतात त्यावेळेला दोघी जणी कला आणि अद्वैत या दोघांच्या रूममधला गिझरचं बटन ऑन करत असतात. आणि तोपर्यंत ती सांगते नैनाला, नैना तू खाली जा आणि कलावर ते येणार नाही ना ते बघ, मी वरती रूममध्ये जाते. इकडे तोपर्यंत अनामिका सोहमला सांगत असते, खरं तर तू मला मैत्रीण मानत असलास पण मी आधीपासून तुझ्यावरती प्रेम करते, माझं तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि तेच प्रेम व्यक्त करण्यासाठी मी कोल्हापुरात आलेली आहे. मी खरं तर कोल्हापुरामध्ये तुलाच भेटण्यासाठी आले आणि माझं तुझ्यावरती प्रेम आहे हे सांगण्यासाठी आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तिला सोहम काही बोलणार तितक्यात ती सोहमला घट्ट मिठी मारते आणि सांगायला लागते, मी याच प्रेमाखातर इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सोहम म्हणायला लागतो, हे बघ मला या सगळ्यामध्ये थोडा वेळ लागेल. मी अजूनही या सगळ्यामधून स्वतःला सावरू शकत नाहीये किंवा माझ्या मनामध्ये काय चाललंय मला स्वतःलाच माहिती नाहीये. यावरती ती सांगते, तू तुझा वेळ घे, तुला जे काही वाटतंय ते सगळं तू हे कर, पण माझ्या मनातल्या फिलिंग मी सांगितलेल्या आहेत, त्याच्यावरती तू नक्की विचार करावा असं मला वाटतं. असं म्हटल्यावरती सोहम या सगळ्यामध्ये जरा अस्वस्थ होतो. त्याचं तर प्रेम आता असतं ते म्हणजे काजलवरती. मग काजलवरचं प्रेम झिडकारून अचानकपणे हिचं प्रेम कसं काय कबूल करायचं हे त्याला काहीच कळत नसतं आणि तो वेळ घेतो. तोपर्यंत इकडे आता नैना खाली येते, कला भाजी चिरत असते आणि ती विचार करते हिच्यावरती मला लक्ष ठेवायला पाहिजे, जेणेकरून ही वरती जाणार नाही याची मला काळजी घेतली पाहिजे. असं म्हणत ती आता वाट पाहत असते की कला इथेच थांबेल. तोपर्यंत आबा तिकडे येतात आणि आबा आता विचार करतात, काही झालं तरी सुद्धा मला वेळ दौडून चालणार नाहीये, मला कलासोबत बोलायला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात, कला जरा माझ्या रूममध्ये ये. असं म्हणत ते आता कलाला आपल्या रूममध्ये बोलवतात. इकडे नैना खूप खुश होते आणि ती विचार करायला लागते, बरं झालं आबांनी जर का कलाला बोलवले म्हणजे हे दोघं जण इतक्या लवकर यांचं बोलणं काही थांबवतील असं वाटत नाहीये. हे दोघं तासन तास बोलत बसणार आणि या सगळ्यामध्ये आता मॉम इन लॉचं काम होणार, बघू दे त्यांचं काम कुठपर्यंत आलंय. असं म्हणत ती काम बघण्यासाठी तिकडे आता जाते. तोपर्यंत आबा कलाला म्हणतात, हे बघ मला सांग, तुमच्या दोघांच्या मध्ये काय चाललंय? तुम्ही दोघं जण या सगळ्यामध्ये माझ्यापासून काही लपवताय का? नक्की तुमचं काय चाललंय ते मला कळलंच पाहिजे. आणि त्यावरती कला विचार करते, आमच्यामध्ये जे काही चाललंय ते जर का मी आत्ता आबांना सांगितलं तर आबांना खूप वाईट वाटेल आणि त्यांच्या मनाची काळजी अजून वाढेल, त्यामुळे मी आत्ता काही सांगू शकत नाही. त्यावरती कला सांगायला लागते, आबा अहो असं काहीच नाहीये, म्हणजे आमच्यामधल्या नेहमीच्याच कुरघोडी, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. आमच्यामध्ये अशीच भांडणं नेहमी चालू असतात, म्हणजे आत्ताच नाही तर अशा कुरघोडी चालू असतात. पण आबांच्या लक्षात येतं की कला आपल्यापासून काहीतरी लपवते. तोपर्यंत लपत छपत रोहिणी आता इकडे येते आणि ती आता गिझरचं बटन चालू करते. तितक्यात मागून नैना तिला सांगण्यासाठी काही येत असते. त्याच वेळेला रोहिणी गडबडते आणि नैना आलेली बघून ती घाबरते. नैना तिला म्हणते, मॉम इन लॉ मला खरंच वाटलं नव्हतं की तुम्ही इतक्या घाबरता. यावरती रोहिणी म्हणते, अगं मूर्ख मुली, तुला कलावरती नजर ठेवण्यासाठी पाठवलं होतं ना, मग तू इकडे कशी काय आलीस? यावरती रोहिणी म्हणते, चिल, म्हणजे ना तुमच्या बाबांनी कलाला बोलवलंय, म्हणजे आजोबांच्या खोलीमध्ये कला आहे. कला जर का आजोबांच्या खोलीमध्ये असेल तर या सगळ्यामध्ये त्या दोघांचं बोलणं किती काळ चालतं हे माहिती आहे ना? किती काळ ते दोघं जण गप्पा मारत बसतात हे जर का तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही चिंताच करू नका.
काहीही चिंता करण्याची गरजच नाहीये. या सगळ्यामध्ये ना ते दोघं जण बोलत बसतील आणि बोलत बोलत ते दोघं जण इतका वेळ होईल की तुमचं काम होईल. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच रोहिणी एक काम कर, म्हणजे ना तू मोबाईल काढ, त्या मोबाईलमध्ये तू आता तो व्हिडिओ बघ, ज्या व्हिडिओमध्ये इकडे शॉर्ट सर्किट घडवून आणता येईल ते करता येईल, हे बघ तू, आपल्याला इकडे शॉर्ट सर्किट घडवून आणायचं आहे. असं म्हटल्यावर ती नैना म्हणते पण शॉर्ट सर्किटचा उपयोग काय? त्यावरती मग आता रोहिणी सांगायला लागते हे बघ, शॉर्ट सर्किट घडवून आणलं ना की आपल्याला काय होईल माहिती आहे का, एकच गोष्ट करून भागणार नाहीये, इथे जो कोणी येईल त्याला शॉक लागेल, त्याच वेळेला सगळ्यांना समजेल ना की कला किती बेजबाबदार आहे आणि तिला या सगळ्यामध्ये अद्वैत ओरडेल. त्यामुळे तू आता एक काम कर, व्हिडिओ काढ, शॉर्ट सर्किट करून ठेव. असं म्हटल्यावर ती मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून त्या गिझरमध्ये शॉर्ट सर्किट करण्याचा व्हिडिओ बघून दोघी जणी तिथे शॉर्ट सर्किट करून ठेवतात, बटन ऑन करून ठेवतात, जेणेकरून ही गिझर चालू आहे म्हणून कोणीतरी बटन ऑन बंद करण्यासाठी येईल आणि गिझर ज्या वेळेला बंद करण्यासाठी येईल त्यावेळेला आता शॉक बसेल आणि झटका पण बसेल. हे सगळं चालू असताना आबा कलाला म्हणत असतात, हे बघ कला, मी एक गोष्ट सांगू का तुला, म्हणजे तुला असं वाटत असेल की मला त्रास होईल किंवा आबांना मी कसं सांगू, हे सगळं जर का तुला वाटत असेल तर तू तो विचार करू नकोस. तुझ्या मनात जे काही आहे ते मला सांग. अद्वैतने तुला सांगितलंय का की या सगळ्यामध्ये तू आता म्हणजे तुम्ही दोघं जण एकमेकांसाठी अनुरूप नाही आहात किंवा तू त्याच्यासाठी अनुरूप नाहीयेस, हे सगळं जर का आता याच्यामध्ये त्याला वाटत असेल तर तू मला तसं स्पष्ट सांग, मला त्याच्याशी स्पष्टपणे बोलायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती कला आता म्हणायला लागते, आबा म्हणजे तसंच नाही अगदी काही, पण हो काही गोष्टी आहेत तशा. असं म्हणत कला आता आबांना मग आता तिच्या आईच्या घरामध्ये सापडलेल्या मूर्तीबद्दलचा विषय अचानकपणे काढते. इकडे तोपर्यंत आता रोहिणी सांगत असते, एक काम कर नैना, बटन चालू करून ठेवायला पाहिजे. यावरती नैना म्हणते, मॉमीनला पण बटन का चालू करायचं? यावरती रोहिणी म्हणते, खरं सांगू का तर आज मला पटलेलं आहे की तू माझ्या राहुलसाठी किती योग्य मुलगी आहेस ते. अगदी दोघं जण एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावं ना तसे आहात तसे, म्हणजे तुम्ही दोघं जण एकमेकांसाठी परफेक्ट आहात. नैना लाजायला लागते. त्यावरती रोहिणी म्हणते, मूर्ख मुली, अगं लाजतेस काय, मी काय तुझी तारीफ नाही करत आहे, तुला या सगळ्यामध्ये मी आता सांगती आहे की हे काय चाललंय ते तुला समजतंय का? असं म्हटल्यावरती ती सांगते, अगं बटन चालू नाही केलंस तर शॉक कसा लागणार, साधी अक्कल नाहीये का तुला? असं म्हणत चिडलेली रोहिणी आता विचार करते, खरंच ही तर राहुलची बायको 100% शोभती आहे. त्यानंतर मग आता इकडे ती येते आणि लाकडाच्या ह्याने बटन चालू करते आणि दोघी जणी आता इकडे बरोबर प्लॅन करत वाट पाहत बसतात, कधी एकदा हे सगळं घडतंय आणि कधी या सगळ्यामध्ये शॉक लागतोय.
तोपर्यंत आता इकडे अद्वैत आलेला असतो आणि अद्वैत आणि सरोज हे दोघं जण बोलत बोलत येत असताना इकडे कला आबांना सांगत असते, आबा मी माझ्या आईच्या घरी गेले होते, त्यावेळेला आईच्या घरी ना एक मूर्तिकार मला पॅम्पलेट देऊन गेलेला आहे. खूप पुरातन मूर्ती आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे देवी आईची, पण ती मूर्तीच्या फोटोवरून ती मूर्ती भंग पावलेली आहे. त्यामुळे मला ना त्या फोटोमधून ती मूर्तीचं असं म्हणत कला मूर्तीचा विषय काढते. तोपर्यंत अद्वैत घरी येतो. घरी आल्यावरती यांच्या तिघांच्या प्लॅनला आता ऊत आलेला असतो. तिघजण या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा अद्वैतला अडकवण्यासाठी पूर्णपणे तयार असतात आणि त्याच वेळेला अद्वैत आपल्या रूममध्ये जातो. तोपर्यंत कला आता मूर्तीचा विषय सांगत असते, आबा अहो ती मूर्ती बनवण्यासाठी मला आणि ते मूर्तिकार असं म्हणत त्या मूर्तिकारांचं ती नाव आबांना सांगणार, आबांच्या समोर काही सत्य येणार आणि आबा तिला या सगळ्यामध्ये ती मूर्तीचं भयानक भूतकाळ काही बोलणार. तितक्यात खालून अद्वैतचा आवाज येतो, खरे खरे, आणि आवाज एकदम चिडलेला असतो. त्यामुळे कला आणि आबा दोघंही जण धावत धावत खाली आता जायला निघतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय? खरे तुझा हलगर्जीपणा इतका वाढलाय ना, तू हे सगळं काय करून ठेवलेस? कला म्हणते, मी काय केलं? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ अगं तुला साधी अक्कल नाहीये का की गिझरचं काम झाल्यानंतर गिझर बंद करून ठेवतात ते, हे सुद्धा तुला समजत नसेल तर काय उपयोग आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, हे बघ मी ज्या वेळेला रूममधून बाहेर पडते तेव्हाच मी गिझर बंद करते. अद्वैत म्हणतोय, बघ तुला माहितीये मी किती परफेक्शनिस्ट आहे, माझ्याकडून कधीही गोष्टी कोणत्या गोष्ट राहत नाहीये, त्यामुळे तू आणि मी आपण दोघंच जण या गिझरचा वापर करतो ना, बाकी सगळ्यांच्या रूममध्ये त्यांचे त्यांचे पर्सनल गिझर आहेत, कोणीही आपल्या रूममध्ये गिझर वापरायला येत नाही. मग हे सगळं असेल तर तुला कळत नाहीये का, हे मी नाही ठेवलं तर तूच ठेवलेलं आहेस. कला आता या सगळ्यामध्ये काहीच उत्तर देऊ शकत नाही, पण तिला माहिती असतं की ती ज्या वेळेला बाथरूममधून बाहेर पडते त्यावेळेला ती नेहमी गिझर बंद करते. ती सांगते, अरे मी तुला सांगते ना, तू असशील परफेक्शनिस्ट, पण मी या सगळ्यामध्ये नेहमी गिझर बंद करते. अद्वैत म्हणतो, बाद झालं, अजून किती खोटं बोलशील, आता तुझ्या तोंडावरती हे सगळं कळलेलं आहे, तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये खोटंच बोलायचं आहे का? कला सांगते, मी का खोटं बोलू? यावरती अद्वैत म्हणतो, मला माहितीये ना तू दरवेळेला असंच काहीतरी करतेस आणि दरवेळेला मलाच खोट्यात पडतेस, म्हणून मी आज काय केलंय माहितीये का, मी अजूनही गिझरचं बटन बंदच नाही केलंय, मी गिझरचं बटन मुद्दाम चालू ठेवलंय जेणेकरून तू ते बघशील, ते हे करशील आणि या सगळ्यामध्ये आता ताबडतोब तुला दाखवून देईन मी. यावरती नैना म्हणते, कला अगं काय तू लाज आणलीस मला. यावरती रोहिणी म्हणते, कसं आहे या गरीब घरच्या मुलींना अजिबात काही गोष्टींची अक्कल नसते, म्हणजे आता ह्या गरीब घरच्या मुली या सगळ्यामध्ये आता कशा असतात माहिती आहे का, यांना स्वतःला कधी या गोष्टी वापरायला मिळालेल्या नसतात आणि त्यामुळे या गोष्टी त्यांना वापरायला मिळाल्या नसल्यामुळे त्या आता अशा आधासासारख्या वापरतात, कशाही वापरतात. यावरती कला म्हणते, रोहिणी आत्या मी खरं सांगू का तर हे गिझर मी चालू ठेवलेला नाहीये. आणि नैनाताई काय बोलतेस तू, मी किती गोष्टी जपून वापरते तुला माहित नाहीये का? असं म्हटल्यावरती आता इकडे नैना म्हणते, पण आज तर तू लाज आणलीसच ना. आबा म्हणतात तुमचं काय चाललंय आणि अद्वैत तू आल्या आल्या गिझर का नाही बंद केलास? मला तर काहीच कळत नाहीये की गिझर चालू ठेवायची काय गरज आहे, आत्ताच्या आत्ता तो पहिला गिझर बंद करा. असं म्हटल्यावरती इकडे आता सरोज सांगते, थांबा सगळ्यांनी, मला पहिले गिझर बंद करायला जाऊ दे. इकडे सरोज ज्या वेळेला गिझर बंद करायला जाते त्यावेळेला नैना रोहिणीच्या कानाशी लागते आणि मॉमीनला अहो थांबवा, नाहीतर जर का सरोज मामी तिकडे गेल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि या सगळ्यामध्ये आता गिझरचा त्यांना शॉक लागेल, थांबवा थांबवा. नैना हळूच रोहिणीच्या कानात बोलत असते, पण रोहिणीला काही थांबवायचं नसतं. रोहिणी या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते, अजिबात काही थांबवायची गरज नाहीये, काहीही थांबवू नकोस, काही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये ना फक्त मजा घ्यायची आहे, तू कशाला इतकी पॅनिक करतेस? असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज येते, तिला शॉक लागतो, ती ओरडते. त्यावरती नैना म्हणते, बघितलं तुम्हाला मी सांगत होते की सरोज मामींना थांबवा, कारण या प्लॅनमध्ये आपल्याला जर कोणी साथ देईल ना तर त्याच असतील. यावरती रोहिणी म्हणते, तुझं थोबाड बंद ठेव पहिलं, काहीतरी मी आता प्लॅन करून केलेलं आहे ना, तुझं काय चाललंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, राहुल तू डॉक्टरांना बोलव, लवकरात लवकर डॉक्टरांना इकडे बोलव आणि त्यानंतर मग आता काय करायचं ते बघूया. असं म्हटल्यावरती डॉक्टरांना ताबडतोब बोलवलं जातं आणि आता राहुल मुद्दामच डॉक्टरांना बोलवण्यासाठी उशीर करत असतो, जेणेकरून कलावती प्रकरण शेकावं आणि या सगळ्यामध्ये गडबड व्हावी. तोपर्यंत कला सांगते, इथे आपण यांना ठेवण्यामध्ये काही अर्थ नाहीये, आधी पहिल्यांदा आपण यांना रूममध्ये नेऊया, जेणेकरून रूममध्ये त्या स्वतःला कम्फर्टेबल करतील. असं म्हणत मग आता कला सरोजला घेऊन अद्वैतच्या मदतीने रूमच्या दिशेने येते. दोघं जण रूममध्ये तिला घेऊन येतात. ज्यावेळेला दोघं जण तिला रूममध्ये घेऊन येतात त्यावेळेला मग आता इकडे सरोज अजूनही कॉन्शियस असते, तिची शुद्ध हरपलेली असते आणि सरोजला या सगळ्यामध्ये आता धक्का बसलेला असतो. तोपर्यंत कला आता सरोजला पाणी देण्यासाठी हात पुढे करते, पण अद्वैत चिडलेला असतो. त्याला या सगळ्यामध्ये आता कलाची मदत नको असते. खबरदार खबरदार जर तू हात लावलास तर बाजूला हो, माझ्या आईसाठी काही करायची गरज नाहीये, मी आहे माझ्या आईसाठी समर्थ. असं म्हणत तो कलाला तिकडून हात झटकतो. कलाला खूप वाईट वाटतं आणि तो आता कलाला हात झटकून इकडे आता तिला पाणी द्यायला लागतो. ज्या वेळेला तो पाणी देण्यासाठी पुढे येतो त्याच वेळेला सरोज अजूनही कॉन्शियस असते, थोडंसं पाणी बिणी पिते ती. तितक्यात राहुल सांगायला तो, दादा मी डॉक्टरांना फोन केला होता की मी तुम्हाला न्यायला येतोय, तर डॉक्टर म्हटले नको, तू न्यायला येऊ नकोस, मी तोपर्यंत तिकडे पोहोचतो असं म्हणत डॉक्टर निघालेत. पण आता त्यांचा फोन नाही लागत आहे. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, तू पाच पाच मिनिटांनी पाच पाच मिनिटांनी फोन करत राहा आणि सारखा फोन करत राहा जोपर्यंत डॉक्टर इकडे येत नाहीत तोपर्यंत. असं म्हटल्यावरती मग आता राहुल सांगायला लागतो, हो मी फोन लावतोय असं म्हणत राहुल कंटिन्युअसली फोन लागत असतो. यावरती अद्वैत म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी एक काम करा, आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी इथून निघून जा. मला काय वाटतं आईला जरा आरामाची गरज आहे आणि तिला या सगळ्यामध्ये निवांतपणे जरा आराम करू दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेच जण निघून जातात. कला मात्र थोडीशी मागे रेंगाळते. अद्वैत म्हणतो, तुला काय वेगळं सांगायला पाहिजे? मी तुला सांगितलं ना की माझ्या आईला या सगळ्यामध्ये कुणाचीही गरज नाहीये, मी एकटा माझ्या आईची काळजी घेईन, निघ तू इथून. असं म्हटल्यावरती इकडे आता सरोजला थोडी थोडी शुद्ध यायला लागते. तोपर्यंत कला आता आबांना सांगायला लागते, आबा अहो मी गिझर नाही चालू ठेवला, मी या सगळ्यामध्ये आता मी काहीही केलेलं नाहीये, मी गिझर बंद केलेला होता. आणि तसं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, मला तुझ्यावरती विश्वास आहे, पण तुला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आता अद्वैत सरोजबद्दल किती प्रोटेक्टिव्ह आहे ते, त्याला सरोजची किती काळजी आहे ते, सरोजला काही झालं तरी तो सहन करू शकत नाही, त्यामुळे मला असं वाटतंय की जाऊ दे, तू लक्ष देऊ नकोस, होईल काही सगळं नॉर्मल. असं म्हणत आबा तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते, वा मॉम इन लॉ वा, काय तुम्ही आता मस्तपैकी हे केलेलं आहेत, म्हणजे या सगळ्यामध्ये काय डाव साधलात, एका दगडात दोन पक्षी मारून टाकलेत, कमाल आहे तुमची कमाल. असं म्हणत दोघींची थट्टा मस्करी चालू असते. त्यावरती नैना आता सांगत असते, इतकंच करून आपल्याला थांबणार नाहीये. रोहिणी म्हणते, तेच, अजूनही आगीत तेल ओतायचं काम बाकी आहे. आता एकदा का अद्वैत आणि कला हे दोघांसमोर एकमेकांच्या समोर इथे तुटक वागतायत, पण रूम मध्ये गेल्यावरती ते दोघं जण एकमेकांच्या उरीपोटी बसतील आणि आता यांचा डिवोर्स फायनल होणारच म्हणजे होणारच. तोपर्यंत राहुल येतो आणि आता डॉक्टर साहेब येत आहेत आणि मामीला चेक करतील. तोपर्यंत मग आता डॉक्टर तिकडे यायला लागतात. डॉक्टर सरोजला चेक करतात आणि ते सांगतात, हे बघा तसं काही नाहीये, थोडासा धक्का बसलाय, थोडी काळजी घेतली तर सगळं व्यवस्थित होईल असं म्हणत डॉक्टर तिला औषधं वगैरे लिहून देतात आणि त्यानंतर तिची काळजी घेण्यासाठी सांगतात, अजून ह्यांना असा कोणता शॉक किंवा धक्का बसायला नको. अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, माझ्या आईची मी काळजी घेईन. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टर निघून जातात. आता इकडे औषधं वगैरे डॉक्टर लिहून देतात, ती औषधं वगैरे आता इकडे अद्वैत व्यवस्थितपणे देत असतो. तोपर्यंत आगीत तेल ओतायला रोहिणी येते आणि काय आहे म्हणजे नैनाच्या हलगर्जी, कलाच्या हलगर्जीपणामुळे आज काय घडता घडता थांबलं बघितलंच ना अद्वैत. म्हणजे ह्या मुली अशा असतात, यांना या सगळ्यामध्ये कसलंही भान नसतं. नैना म्हणते मग काय, आज जर का सरोज मामीच्या जीवाला काही झालं असतं तर आता ह्या कलाला कधीतरी अद्वैतने माफ केलं असतं का? पण ह्या कलाला काडीची अक्कल नाहीये. अशीच वेंधळेपणा करत आता इकडे तिकडे ती बसते आणि दुसऱ्यांना तोंड घशी पाडते. खरंच या कलाचं काय करायचं मला काही कळतच नाही असं म्हणत आता इकडे दोघी जणी कलाविरुद्ध भडकवत असतात आणि अद्वैत भडकतो. त्यानंतर अद्वैत निर्णय घेतो, काहीही झालं तरी सुद्धा मला माझ्या आईच्या जीवावरती खेळणाऱ्या या खरेसोबत बोलायचं नाही. आणि मग तो रोहिणीचं बोलणं ऐकून सरोजला सांगायला येतो, आई मी तुला काहीतरी सांगण्यासाठी आलोय. यावरती मग आता इकडे सरोज म्हणते काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो मला तुझं म्हणणं पटलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता काहीही झालं ना तरी सुद्धा मी या खरेसोबत उद्या पूजेला बसणार नाही. पूजा उद्या असते आणि मी पूजेला बसणार नाही म्हटल्यावरती सरोजला आनंद होतो. पण त्याच वेळेला बाहेरून आवाज येतो, कदाचित आबांच्या काठीचा आवाज असतो. आबांनी हे सत्य ऐकलेलं असतं. आबा हे सत्य कसं बदलणार, अद्वैतचं मन कसं पलटणार हे येणाऱ्या भागातच कळणार.